मित्रांनो, आज आपण आलो आहोत घोडबंदर किल्ला पाहण्यासाठी. हा बघा, हा आहे घोडबंदर किल्ला. इथे कामही चालू आहे. घोडबंदर किल्ला पोर्तुगालनी बांधला. हा किल्ला मीरा भाईंदर महानगरपालिका हद्दीत घोडबंदर गावात आहे. खूप सुंदर हे गार्डन, ऐतिहासिक. पोर्तुगीज अरब लोकांसोबत घोड्यांचा व्यापार या बंदरातून करीत असे, त्यामुळे या जागेला घोडबंदर हे नाव पडले. हा समोर तुम्ही बघताय बोर्ड, मीरा भाईंदर महानगरपालिका. घोडबंदर किल्ल्याची याच्यावर पूर्ण माहिती आहे. तुम्ही पाहता हा बोर्ड समोर हा पाहता. इकडनं आपण जाऊया. इथून सुद्धा किल्ला अतिशय सुंदर आहे गार्डन. चला तर मित्रांनो, याच पायऱ्याने, या शिड्याने आपण जाऊया वर. चला तर मित्रांनो, याच पायऱ्याने आपण जाऊया वर बुरुजाकडे. हाच मार्ग आपल्याला घेऊन जाईल वर सेंटरवर. याच पायऱ्याने आपण वर आलेलो आहे. इकडनं तुम्ही पाहता मित्रांनो, हे क्रिकेट ग्राउंड, हे मैदान, इथे क्रिकेट वगैरे खेळतायत. इथून पाठी बघताय त्याच्या, हे सर्व मीरा भाईंदरच्या सर्व इमारती. ही घोडबंदर खाडी, पूर्ण पूर्ण हा भाग घोडबंदरचा. ह्या किल्ल्याला एकच बुरुज आहे. हा तुम्ही समोर पाहताय हा बुरुज. चला जाऊया जवळ. ही खाडी, घोडबंदर खाडी तुम्ही बघू शकता. हा झेंडा, हा ध्वज बुरुजावर.
तुम्ही पाहताय वरून या बुरुजावरून ही टाकी, त्या काळी ऐतिहासिक ही टाकी पाणी साठवण्यासाठी आणि हा पूर्ण परिसर. इसवी सन पंधराशे तीसमध्ये पोर्तुगीज ठाणे येथे आले व त्यांनी इसवी सन पंधराशे पन्नासच्या आसपास जवळील डोंगर भागात हा किल्ला बांधायला घेतला. जहाजावर लक्ष देण्यासाठी हा किल्ला बांधण्यात गेला होता. इथे घोड्यांचा व्यापारी करत होते. चला तर मित्रांनो, ह्या शिड्या आपण खाली घेऊन जाय जाणार. या शिड्याने आपण जाऊया खाली. इथे छोट्या आकाराची खोली आहे एक. चला तर जाऊया खाली जाऊया. हा किल्ला पूर्णपणे इसवी सन सतराशे तीसमध्ये बांधून झाला. ह्या किल्ल्याचे पोर्तुगांनी नाव ककाबे दी तन्ना असे ठेवले. अतिशय शांत वातावरणात आणि शांत हा किल्ला तुम्ही पाहताय, निवांत असं इथे बसू शकता. इसवी सन सतराशे सदोतीस पर्यंत या किल्ल्यावर पोर्तुगालांचे राज्य होते. पेशवे चिमाजी आप्पा वसई मोहिमेत मराठ्यांनी हा किल्ला यशस्वी रीतीने हा जिंकला आणि मार्च सतराशे सदोतीसमध्ये पोर्तुगालकडून हा पूर्ण प्रदेश ताब्यात घेतला. इथे काही झाडं लावलेत, हा बगीचा रेडी केलेला आहे आणि तो अतिशय सुंदर आहे. पुढे इसवी सन अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांनी या किल्ल्यावर ताबा मिळवला व ईस्ट इंडिया कंपनीच्या जिल्हा प्रशासनाचे मुख्यालय बनवले. सध्या या किल्ल्याचे रिन्युअल मीरा भाईंदर महानगरपालिका करत आहे. तुम्ही पाहताय हा घोडबंदर गाव.
चला मित्रांनो,
आपण बघताय घोडबंदर किल्ला. किल्ल्याचं हे काम चालू आहे. इथे तुम्ही बघता हा पार्किंग, तुम्ही गाड्या पार्किंग करू शकता.